मला धमकी द्यायला बघा आता कोण उठलाय. बघितलं असेल ना तुम्ही फोटो, ते दिसतच असेल ना. तर म्हणे माझा असा मला तो मारून टाकणार आहे म्हणा. येतो बाबा तुझ्या समोर, द्या तुझा ॲड्रेस दे, तिथं येतो. The spicy scoops या आयडीच्या वैष्णवी वाबळे या नावाच्या खाली दडलेला आहे कोणता तरी. तू नामर्द आहेस, दुसऱ्याच्या नावानं जगणारा तू आहेस, नीच दलिंदर. महाराजांनी मला महाराजांची शिकवण सांगायला तुला महाराजांनी हे शिकवलंय काय की तू एखाद्याच्या आई बहिणीवरती त्याला शिव्या दे म्हणून? आणि अजून माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन मला धमकी देतो काय तू? बरं दलिंदरा, मला वाटलं कोणतर बाईच आहे, तरी पण माझा संशय होताच की बाया कधी कोणाला एवढ्या घाण शिव्या देत नाही, बाया कधीच आईवरती शिव्या देतच नाही. नालायक म्हणतील, मूर्ख म्हणतील, बावळट म्हणतील, मेंटल म्हणतील, येडपट म्हणतील, डुक्कर म्हणतील, गाढव म्हणतील, माकड म्हणतील, पण बाया कधी आईवरती बहिणीवरती शिव्या देतच नाही. त्याच वेळेस माझ्या लक्षात आलेलं की तू एक नीच दलिंदर गटर पैदाशीचा कोणता तर महामूर्ख मानव आहे. तुला मी बोललोच नसतो बरं, मी चुकलोय ना, तू मला बोल ना, मान्य आहे ना मला. एक माझा भाऊ समजला असता, तुला मित्र समजला असता, एक शुभचिंतक समजला असता, किंवा एक दुश्मन बाबा काय काय असं ना तो समजला असता. पण मी तुझ्यावरती रागावलो नसतो, तुला बोललो नसतो, कारण मी चुकलोय तर बोलतोय, जाऊ दे बोलू दे असं म्हटलं असतं. पण तू ज्यावेळी माझ्या आईवरती शिव्या मला दिलास, हे आताच नाही तर मी तिरुपती जायच्या आधी पण तू काही दिवसापूर्वी मला घाण घाण बोललेलास, त्यावेळेस पण मी तुझं ते नाव काय कोणतं आहे ना आतमध्ये ते सगळं बघितलेलं, त्याचा मी शोध लावलेला. पण त्यावेळेस वैष्णवी वाबळे नाव आलं तर मला असं वाटलं जाऊ द्या, एक लेडीज आहे, दिलं मी सोडून. तेव्हा पण कितीतरी व्हिडिओमध्ये बोलला, आता मला आला काय तू धमकी द्यायला? अरे तुझ्यात दम असेल ना तू काय कर, इंस्टाग्रामची माझी ID दिलंय तुला, अजून एकदा देतो, चव्हाण नेताजी 50 इंस्टाग्राम ID आहे माझी, तिथं ये आणि तिथं मला पर्सनली मेसेज कर, देतो तुला माझा पण ॲड्रेस, किंवा तुझ्यात दम असेल तर तुझा ॲड्रेस दे. महाराजांनी शिकवण म्हणे, महाराज असले असते तुला कापून टाकलं असतं, हे ते काय काय बोललं त्यानं, आणि म्हणे तू नुसता ये तुला दाखवतो, हे ते काय काय मला धमकी देतोय. हा कुत्रा माझ्या दारात असलेले हे कुत्रे बघ, हे किती चालले तिकडे गेले बघ, ते बघ दिसतात का, त्यातला तू एक कुत्रा दलिंदर. आई बापानं वळण लावाय नाही तुला.
आणि माझ्या इकडं दम तिकडं दम काय काय शब्द वापरून बोलतोय. माझा दम दाखवायला तुला माझा दम दाखवायची काय मला गरज नाही. आणि तुला जर माझा दमच बघायचाच असेल तर मग तू पर्सनली मला बोलू शकतोय. तुला माझा दमच दाखवतो. मग मला तू काय पण बोलला असतं ते सहन केलं असतं, पण तू ज्या वेळेस मला आईवरती शिव्या दिला त्यावेळेसपासून तू माझ्या डोक्यात बसला आणि म्हणून मी एवढा बोललोय. पर काल मला जर माहीत असलं असतं की बाबा ही बाई नाही गडीच आहे असा, काय आता बोलू जाऊ द्या, असा बाई आड लपलेला गडी आहेस का असं जर मला समजलं असतं, रागाच्या भरात अशा शिव्या दिल्या असत्या तुला की बास. मला पण आईवरती बोलता येतच ना, मी बोललो तर तुला कशा मिरच्या लागल्या, अशी झट्ट म्हणे आग उठली का नाही तुझी? चिमणीच्या खाली किती अंधार आहे नाही ते सगळ्यालाच माहित आहे. तुझ्या खाली ते अंधार तुझं बघ माकडं जसं माझीच लाल करतो तसं करायचा प्रयत्न करू नको. आणि महामानवांचा महापुरुषांचा नावमध्ये घेऊच नको. महाराजांची शिकवण म्हणे आला मला समजवायला. महाराज बोलले याला की एखाद्याला दे आई बहिणीवरती शिव्या म्हणून. धमकी देतो होय, काय तुला वाकडं करायचे ते कर जा, नाहीतर तू मला ॲड्रेस दे, मी येतो तिथं, तुझ्या समोर येतो मी. तुला दम बघायचा आहे ना, तू म्हणला ना तुझा दम, माझा दम दाखवतो तुला. तू काय कर, तुझा मला ॲड्रेस दे, मी तिथं येईल आणि मग माझा दम तुला दाखवेल. समजलं काय? कुठला आहे रे तू? मॅड आहे का तू? तुला आई बापांना तेच शिकवलंय काय? आम्ही सोशल मीडियावरती आहेत म्हणून काय आम्हाला इज्जत नाही? आम्हाला आई बहिणीवरती शिव्या दिल्या की आम्ही गप्प ते खाऊन घ्यायच्या काय? तुझी आरती करू ओवाळू? धमकी लय घाबरलोय मी, मला मारू नको हा प्लीज, नको मारूस प्लीज, तुझ्या पाया पडतो मी, मला एक नको मारायला येऊ हा, लय घाबरलोय मी. अरे बाबा तुझ्यात माझा दम सांगायला तुझ्यात केवढं दम आहे रे बाबा, लोकांची नावं वापरून आला कमेंट करायला. तुझ्यात दम असला असता तर तुझ्या रिअल नावानं आला नसता तू. आमच्यात दम आहे बघ, आम्ही रिअल नावानं येतो. आमच्यात दम आहे बघ, मी सोलापूरचा आहे असं पण सांगतो हाय, कारण आमच्यात दम आहे.
तुला ना आई बापाचा पत्ता आणि मी पण कोणाला सांगायलोय अशा माणसाला ज्याला ना बाप ना आईचा माहिती. खोटी नाव वापरतात म्हणजे हे काय झाले मग? खोटारडेच. मला जीव मारण्याची धमकी देतोय काय तू? आता तरी जर तुला इथून पुढं नीट राहा बाबा, कशाला उगा इज्जत घालून घेतो. माझं तोंड लय खराब आहे, मला बोलायला लावू नको. तिथपर्यंत मला जाऊ देऊ नको. मी जिथं आहे तिथंच राहू दे. इथून जर माझी ही जर सुटली रे बाबा, ही घसरली ना, कानातनं रक्त येईल तुझ्या, रक्त. मग कुठं कुठून तुझ्या रक्त येतील आणि कुठं कुठून तेव्हा हवा निघेल, त्याचं परत मी काय विचार करणार नाही. मागचं पुढचं तू जेवढा दिवसापासून घाण बोलतोय तेवढा सगळा तुझा काढूनच टाकेल, धुलाईच होऊन जाईल माझ्या हातात मग. त्यामुळं इज्जतीनं राग, उडीनं राग, गप रा. तू पण जग, मला पण जगू दे. तू दोन चप्पल मला काढून जरी मारला असता, दोन चापटी मारल्या असत्या, त्या मी असा हसत हसत तुझ्या चापटी खाल्ल्या असत्या. जाऊ दे, आपला कोणतर भाऊ आहे, आपला कोण मित्र आहे किंवा आपला एक शुभचिंतक आहे की आपण चुकलोय म्हणून तो आपल्याला मारतोय करतोय, हे असं मी लगेच मान्य केलं असतं. पण मला आईवरती शिव्या दिलेलं बिलकुल आवडत नाही. मला माझं सटकून जाते आणि सटकली की मग ही सुटते. तरी पण हिला लय कंट्रोलमध्ये ठेवलं आहे मी, असा आकडून बांधून ठेवलं आहे. म्हणून तू आत्तापर्यंत मला काय म्हणायचं आहे, तुला आवडत नाही ना माझे व्हिडिओ, नकोच बघूस. वाटलंच तर मला ब्लॉक पण करून टाक, विषय कट. आपल्याला आवडलं बघायचं, नाही आवडलं द्यायचं सोडून. आपल्याला चांगलं बोलता आलं बोलायचं, नाही तर वाईट बोलायचं पण नाही, बसायचं गुपचूप. काय गरज आहे उगा आपण एक शब्द बोलायचं आणि दुसऱ्याचं बोलणं खाऊन घ्यायचं. आता मी बोललो, तू बोललो, यात आपण एकमेकांना बोलत बसलोय, काय उपयोग आहे बोलत बसण्यात वाईट साईट? हे बघ, काय कोणत्या असशील तू, तुला माझा जर काही पर्सनली माझ्यावरती राग असेल तर तुला माझी इन्स्टा ID दिलंय, तिथं मला मेसेज कर आणि तिथं बोल. उगाच तुझी घालवून नको घेऊस. जिथं कुठं आहे तुझं तो कोणता ॲड्रेस आहे तुझा ते दे मला, मी येतो तिथं. मला कापायचं आहे, मला मारून टाकायचं आहे तुला, करून टाक. पण उगाच कशाला एवढं लिहित हातांना त्रास देत बसलास. जाऊ दे, तुझ्या विषयावरती हा लास्टच व्हिडिओ असणार. आता इथून पुढं तो शिवी दे, काय दे, काय करायचं ते कर. मला वाटलं तुला ठेवू वाटलं ठेवेन, नाहीतर ब्लॉक करू वाटलं सरळ ब्लॉक करून विषय कट करून टाकेन.